अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक फारच महत्त्वाचा पण अनेकांना गोंधळात टाकणारा प्रश्न सोडवणार आहोत. स्वामी सेवा करताना मांसाहार चालतो का? अनेकांना वाटतं मांसाहार करणारा भक्त पवित्र नाही, तर काही जण म्हणतात भावनेवर आणि श्रद्धेवर देव प्रसन्न होतं. मग खरं काय? चला तर या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. भक्ती, अनुभव आणि शास्त्र या त्रिसूत्रीवर आधारित. स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे महान योगी, परब्रह्म आणि आपल्या प्रत्येक भक्तांच्या हाकेला उत्तर देणारे दैवत होते. त्यांनी कोणत्याही पंथ, जात, धर्म, आहार असा भेदभाव केला नाही. स्वामींचं तत्व एकच, श्रद्धा असेल तर मी तेथे आहे. स्वामी म्हणायचे, मी तुझ्या मनात आहे, तुझ्या जेवणाच्या ताटात नाही. त्यांनी ब्राह्मण, मुस्लिम, धनगर, कुणबी, कोळी अशा प्रत्येक समाजातील लोकांवर कृपा केली, मग ते मांसाहारी असोत किंवा शाकाहारी. मांसाहार आणि अध्यात्म याचा काय संबंध? धर्मशास्त्रामध्ये आणि उपनिषदामध्ये अनेक वेळा अन्नशुद्धीचा उल्लेख आहे. पण अन्नशुद्धी म्हणजे नेमकं काय? अन्नाचं स्वरूप नव्हे, तर त्यामागची भावना हेच त्याचं महत्त्वाचं. शुद्ध अन्न म्हणजे ते जे एखाद्यावर अन्याय करून मिळवलेलं नसावं, जे लोभाने कमावलेलं नसावं, जे दुसऱ्याकडून हिसकावून घेतलेलं नसावं. जसं मांसाहार संयमित आणि नम्रतेनं केला असेल तर तो अपवित्र ठरत नाही. मात्र त्याचा वापर अति केला, विकृतीने केला तर तो भक्तीच्या आड येतो. आता काही भक्तांचा अनुभव आपण बघू. रामू. रामू एक कोळी होता. त्याचा धंदा काय, मांसा मासेमारी करायचा त्याचा व्यवसाय होता. रोज मासे विकायचा. एका एकदा समुद्रात बोट उलटली. तो ओरडला, स्वामी स्वामी म्हणून, आणि त्याचवेळी लाटाने त्याला किनाऱ्यावर बाहेर फेकलं. तो आजही म्हणतो, मी मांस खातो, मासे विकतो, पण माझं मन स्वामींच्या चरणी आहे. असंच एका सैनिकाचा अनुभव आपण बघू. एक सैनिक होता, तो मांसाहार करणारा पण अतिशय भक्त. त्याला एका युद्धात जीवावर बेतलं, त्याला गोळी लागली. ज्यावेळेला तो हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर येताना त्याला फक्त स्वामी समर्थ असंच आठवत होतं. डॉक्टर म्हणाले, तुम्ही एक चमत्काराने वाचलात. त्याने उत्तर दिले, चमत्कार नाही, मी माझ्या स्वामीच्या कृपेने वाचलो. या कथा आपल्याला शिकवतात, स्वामी कृपा भावनेवर होते, आहारावर नाही.
सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे फक्त नैवेद्य, हार, फळं वाहणं असे नाही. स्वामी सेवा म्हणजे मनाची पवित्रता, स्वामींचे नियमित नामस्मरण करणे, स्वतःचा स्वार्थ टाळून इतरांना निस्वार्थपणे मदत करणे, गुरुवारी व्रत पाळणे. जर एखादा मांसाहारी व्यक्तीही प्रामाणिकपणे वरील सर्व गोष्टी करत असेल तर त्याची सेवा अधिक प्रभावी ठरते. मांसाहारी आणि संस्कार यामध्ये गोंधळ कुठे होतो? आपण भारतीय संस्कृतीत शुद्ध आणि अशुद्ध यावर खूप भर देतो, पण याचा अर्थ विकृत केला जातो. शाकाहारी असूनही मनात द्वेष, गर्व, हेवा असेल तर तो अशुद्धच. मांसाहारी असूनही जर तो मन त्याचे मन भक्तिमय, नम्र, सेवाभाव असलेले असेल तर तो शुद्धच. स्वामी समर्थ एकदा म्हणाले होते, मन शुद्ध ठेवा, बाकी शरीर आपोआपच सुधारेल. त्यामुळे तो मांसाहार करतो की नाही यापेक्षा त्याचे मन किती पवित्र आहे हे महत्त्वाचे. आपण आता बघूया, स्वामी सेवा करताना मांसाहार करणाऱ्यांसाठी सात मार्गदर्शक सूत्रे आहेत. ती सूत्रे कोणकोणती ते बघू. एक म्हणजे गुरुवारी मांसाहार टाळा. गुरुवार हा स्वामी समर्थांचा दिवस आहे, त्यामुळे गुरुवारी मांसाहार करू नका. जेवणाआधी नामस्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थ या नामाचे आपण मांसाहार जेवायच्या आधीच या नामाचे नामस्मरण करा. खाण्याप्रती कृतज्ञता बाळगा. इतरांना त्रास होईल असा मांसाहार करू नका. अहंकार टाळा. मी मांसाहार खातो तरी सेवा करतो अशी वृत्ती नको. सेवा हृदयातून करा. रोज कमीत कमी दहा किंवा पंधरा मिनटं नामजप करा. हळूहळू सात्विककडे वळा. जर असेल जर जमत असेल तर हा काही दिवस शुद्ध आहार करून पहा. भक्ती म्हणजे भावना, आहार नव्हे. ईश्वराला अन्न नको, मन हवं असतं. त्याला भोग नको, भक्ती हवी असते. स्वामी समर्थ हे भावभक्तींचे देव आहेत. जर तुमचं हृदय निर्मळ असेल, सेवा खरी असेल तर तुम्ही मांसाहारी असलात तरीही से स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. म्हणूनच मित्रांनो, स्वामी सेवा करताना मांसाहार करणं अडथळा नाही. अडथळा असतो ते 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 अहंकार, आळशीपणा आणि मनाची अपवित्रता. जर तुमचं मन शुद्ध असेल तर तुम्ही रोज श्रद्धेने नाम घेत असाल तर स्वामी समर्थ तुमच्यावर नक्कीच कृपा करतात. जय जय स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर जय स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.